सुवर्ण काळाची निर्मिती गुरु करतील, लाभात वृद्धी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात कन्या राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तुम्हाला माहीत असेल की गुरुदेव मागील काही महिन्यांपासून अतिचार गतीमध्ये प्रवास करीत आहेत. 14 मे 2025 रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर लगेचच म्हणजे 18 ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरुपरिवर्तनाचे प्रभाव समजून घेण्याच्या आधी आपण गुरुदेवांविषयी माहिती समजून घेऊया. गुरु हा देणारा ग्रह आहे. गुरु त्याग शिकवणारा देखील आहे. आपण नेहमीच गुरुचं स्थान आणि गुरुच्या 3 अमृत दृष्टींवर बोलत असतो, परंतु गुरुदेवांच्या अखत्यारीत अजून एक अत्यंत महत्त्वाचा विषय येतो, ज्याचं विश्लेषण सहसा आपण करत नाही किंवा कोणत्याही चॅनलवर त्याचं विश्लेषण सापडणार नाही, परंतु त्याचा प्रभाव हा थेट असतो. तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे गुरुदेव ज्या स्थानात असतात त्याच्या व्ययस्थानाशी संबंधित गोष्टी सोडण्यासंदर्भात, त्याचा त्याग करण्याच्या संदर्भात ते आपल्याला सूचित करीत असतात. म्हणजे गुरुदेव ज्या स्थानात असतील त्याच्या मागील स्थानातील गोष्टींचा जेव्हा आपण त्याग करतो तेव्हा आपलं आयुष्य समृद्ध होतं, भाग्यवृद्धी होते. हे देखील गुरुचं एक कारकत्व आहे. कारण आपण जेव्हा निसर्ग कुंडली पाहतो तेव्हा निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानाचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. शिक्षा ज्ञान जेव्हा तुम्ही देतात तेव्हा ती संपूर्ण मनापासून द्या असं गुरुदेव आपल्याला सांगत असतात. हातचं न राखता विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे गुरु हे आपल्याला माहिती आहे. तेच गुरु आपल्याला शिकवतात, सोबतच दान करायला शिकवतात. हे देवगुरु बृहस्पती स्वतःच्या गोचरने, स्वतःच्या प्रवासाने आपल्याला मार्गदर्शन करीत असतात. हे मार्गदर्शन जर आपण समजून घेतलं तर आयुष्यात आपण अजून सकारात्मक बनवू शकतो. प्रश्न येणार आहेत, घटना घडणार आहे, परंतु त्या संकटातून मार्ग कसा काढावा हे आपल्याला देवगुरु बृहस्पती शिकवतात. आता ते विशेषत्वाने शिकवणार आहे. ग्रहांच्या गतीचे प्रकार असतात. मार्गी, वक्री, स्तंभी या सर्व गतीमध्ये सर्वात वेगळी आणि त्रासदायक गती कोणती म्हणता येईल तर ती म्हणजे अतिचार गती होय.
अतिचार गतीमध्ये ग्रह अत्यंत वेगात प्रवास करतो. एक लक्षात घ्या की अतिवेगात काम केल्याने त्या कामाचा आपल्यावर थेट प्रभाव होतो. गुरुग्रहावर सगळ्यांची श्रद्धा असते, आशा असते, म्हणजे गुरु आपल्याला देईल, सांभाळून घेईल. आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न सोडवणारा ग्रह हा गुरु आहे, जो प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करीत असतो. मात्र 2025मध्ये गुरुदेव स्वतः अतिचार गतीमध्ये प्रवास करीत आहे, त्यामुळे त्यांची सहकार्याची क्षमता कुठेतरी कमी झाली किंवा देण्याची क्षमता कमी झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. तरीही 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या गुरुपरिवर्तनाच्या काळात थोडासा श्वास, थोडासा दिलासा मिळणार आहे. या वेळेचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. विशेष बाब म्हणजे 17 नोव्हेंबर रोजी रवी ग्रह देखील वृश्चिक राशीत प्रवेश करेल, तेव्हा रवी आणि मंगळदेव यांची युती तिथे होईल. या युतीवर देखील गुरुदेवांची दृष्टी असेल. एकंदरीत आपण विचार केला असता की रवी म्हणजे राजा, मंगळ म्हणजे सेनापती आणि गुरु म्हणजे मार्गदर्शक, हे तिघही एकमेकांच्या युतीत आणि नवपंचम योगात असणं ही अत्यंत सकारात्मक बाब ठरेल. थोडक्यात आपल्याला एक छान दिलासादायक काळ मिळणार आहे. या दृष्टीने ही सर्व मांडणी करीत आहोत. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, कारण काळ जेव्हा योग्य असतो, चांगला असतो, तेव्हा आपले निर्णय सकारात्मक ठरतात. या काळात परदेशात गेलेली पाखरं घरी येण्याचा विचार करतील. त्यांचं मन घराकडे, आपल्या देशाकडे ओढ घेईल. त्यांनी देखील सर्व प्रश्नांचा विचार करावा, कारण हा एक दिलासादायक काळ येणार असला तरी पुन्हा अजून पुढे प्रश्न आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आयुष्याला नवीन दिशा देण्यासाठी या काळाचा उपयोग करून घ्या, कारण येणारं 2026 हे वर्ष अजून जास्त कठीण असू शकतं. या कठीण काळात आपण प्रवेश करणार आहोत. त्यापूर्वी या दिलासादायक काळात स्वतःला तयार करून घ्या. आता आपण गुरुपरिवर्तनाचे कन्या राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. कन्या राशी विचारपूर्वक, नियोजनपूर्वक परिश्रम करणारी आणि प्रत्येक गोष्ट नियोजनबद्धरित्या यशस्वी करून दाखवणारी म्हणून कन्या राशीची ओळख आहे. गुरुदेव नेहमी तुमच्यासाठी सम असतात. नैसर्गिक शुभग्रह असले तरी मुळात ते तुमच्या राशीसाठी अकारक आहे. ते तुमच्या पत्रिकेतील चतुर्थेश आणि सप्तमेश आहेत. एकाच वेळी दोन केंद्रस्थानांचं स्वामित्व असल्यामुळे ज्योतिष नियमानुसार त्यांना केंद्राधिपती दोष लागतो.
ज्यामुळे तुमच्यासाठी त्यांच्या शुभतेत थोडी कमी निर्माण होते. हे जरी सर्व खरं असलं तरी गुरुदेव हे नैसर्गिक शुभ ग्रह आहेत, ज्यामुळे त्यांची शुभ फळं तुम्हाला नक्कीच मिळतात. फक्त ते कारक नसल्यामुळे कमी शुभ प्रभाव मिळतात. 18 ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात येऊन उच्चीचे होणार आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा कोणताही ग्रह, मग तो कारक असो किंवा नसो, तो नेहमी तुम्हाला लाभ देतो. त्यात 11वा गुरु हा अत्यंत लाभदायक मानला जातो. त्यामुळे या गुरु परिवर्तनाचा तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील आणि विविध माध्यमातून लाभ प्राप्त होणार आहे. चतुर्थेश असल्यामुळे गुरुदेव तुमच्यासाठी वास्तू, वाहन, मातृसौख्य यांचे कारक ठरतात. तर सप्तमेश असलेले गुरुदेव तुमच्यासाठी व्यवसाय, वैवाहिक जोडीदार, घरातील सुखशांती या गोष्टींचं महत्त्व गुरुच्या हाती ठरतं किंवा या गोष्टींचं सौख्य गुरुदेव ठरवतात. लाभस्थानात प्रवेश करणारे गुरुदेव लाभस्थानाची शुभफळं देतील, सोबत त्यांच्या अमृत दृष्टीची शुभफळं देखील प्राप्त होतील. लाभस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांमुळे व्यवसाय, नोकरी, प्रॉपर्टी, कुटुंबवृद्धी यामध्ये प्रगती घडून येईल. प्रवासातून फायदा होईल. गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडणार आहे. या काळात तुम्ही प्रवास कराल, ते प्रवास लाभदायक ठरतील. तुम्ही योग्य परिश्रम कराल, तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील, किंबहुना तुमच्या हार्डवर्कचे रूपांतर स्मार्टवर्कमध्ये होईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. लाभस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. पत्रिकेतील पंचम स्थानावरून शिक्षण, संतती, प्रणय या गोष्टी बघितल्या जातात. त्यानुसार शिक्षण आणि संततीच्या संदर्भात आनंददायक बाबी घडतील. तुम्हाला शिक्षणात यश मिळेल. तुम्ही मन लावून अभ्यास कराल. या काळात तुमची संतती उत्तम कार्य करेल. संतती इच्छुक जोडप्यांची मनोकामना पूर्ण होईल. मुलं कष्ट घेतील, त्यामुळे साहजिकच त्याचा तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्या शैक्षणिक ध्येयांना यश मिळेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. तुम्हाला योग्य व मनासारखा कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल. म्हणून या काळाचा सदुपयोग करून घ्या. लाभस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. सप्तम स्थानात गुरुदेवांचीच मीन रास येते. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे शनिदेव विराजमान आहे, त्यामुळे साहजिकच शनिदेवांवर देखील गुरुदेवांची अमृतदृष्टी पडणार आहे. शनिदेव तुमच्या राशीसाठी कारक आहे, त्यामुळे शनिदेवांची शुभता इथे वाढणार आहे. शनिदेव कन्या राशीसाठी पंचमेश असल्यामुळे अत्यंत शुभ आहे. त्यात गुरुदेवांची अमृतदृष्टी त्यांच्यावर पडणार असल्यामुळे त्यांची शुभता वाढणार आहे. व्यावसायिक पार्टनरसोबत तुमचे संबंध सुधारतील.
गेल्या काही दिवसापासून जे वाद सुरू होते ते कमी होतील, किंबहुना त्यांना पूर्णविराम देखील मिळू शकतो. व्यवसायात काही कामं अडकलेली होती ती अचानकपणे मार्गी लागतील. थोडक्यात कन्या राशीसाठी हा काळ गोल्डन ठरणार आहे. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. गुरुदेव तुमच्यासाठी अधिक शुभ होत आहे, म्हणून जिथे अडथळे होते तिथे प्रगती होईल, जिथे विलंब होता तिथे वेगाने कार्य पूर्ण होईल, जिथे संवाद तुटले होते तिथे नव्याने सुसंवाद साधला जाईल. म्हणून या काळाचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या. शिक्षण, व्यवसाय, कुटुंब, परदेश प्रवास, पार्टनर अशा सर्वच ठिकाणी तुम्हाला लाभ प्राप्त होईल. गुरुदेव वक्री होऊन पुन्हा मिथुन राशीत जातील. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी लाभदायक, यशदायक आहे. उपायांच्या दृष्टीने तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाच्या वस्तू घरी ठेवायला हव्या. तसंच नोकरीतील ज्येष्ठ सहकाऱ्यांचा आदर करा, त्यांना योग्य तो मानसन्मान द्या. याशिवाय ओम गम गुरुवे नमः या गुरुदेवांच्या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करा. या उपायामुळे तुम्हाला करिअरमध्ये स्थैर्य मिळेल, तुमच्या निर्णय क्षमतेत सुधार होईल, तुमचा तणाव कमी होईल. म्हणून हे उपाय नक्की करा. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही सिट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करा. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात सकाळी 6 ते 7 या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरवे नमः या मंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करून ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास, निर्णय क्षमता वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. तसंच आरोग्यविषयक पचनसंस्था व यकृताशी निगडीत त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याची शास्त्रीय विधी, मंत्र, ॲक्टिवेशन कार्ड पाठवण्यात येईल. अशा प्रकारे गुरुपरिवर्तनाचे 12 राशीवर होणारे प्रभाव समजण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.